मिरजेतील फडके क्लासेसच्या गणेशोत्सव मंडळाला 40 वर्षांची धार्मिक एकात्मतेची परंपरा आहे. फडके क्लासेस गणेशोत्सव मंडळाच्या श्री गणेशाच्या प्रतिष्ठापनेच्या वेळी रोटरी क्लब ऑफ मिरजेचे सेक्रेटरी, प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर, अल्फोन्सा स्कूलचे माजी मॅनेजर आणि दिलासा अनाथ आश्रमचे प्रमुख फादर पीटर, 700 वर्षाची परंपरा असलेले कंबर बस्ती दर्ग्याचे मुजावर ॲडव्होकेट नजीर इनामदार, फडके क्लासेसचे संचालक रवींद्र फडके यांच्यासहित सर्व धर्मीय मान्यवरांची उपस्थिती होती. प्राध्यापक रवींद्र फडके यांच्या फडके क्लासमध्ये लाखो विद्यार्थी घडले. विविध क्षेत्रात हे विद्यार्थी यशस्वीरित्या कार्यरत आहेत. अभ्यास आणि शिक्षणाबरोबरच सर्व धर्म समभावाची शिकवण देण्याबरोबरच रक्तदान, वृक्षारोपण, व्यसनमुक्ती याबरोबरच अनेक सामाजिक उपक्रम फडके क्लासेसचे संचालक प्राध्यापक रवींद्र फडके हे राबवत असतात.